हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. या किचन टिप्स फॉलो केला आपला स्वयंपाक पण उत्तम प्रकारे बनवून होतो. तर अशाच प्रकारच्या किचन टिप्स आज आपण पाहणार आहोत. भेंडीची भाजी विकत घेताना भेंडीचा देठ तोडून बघावा. जर देठ सहज तुटत असेल तर भाजी कोवळी आहे समजून घ्यावी. भाजी सुकलेली असेल तर देठ तुटणार नाही. बटाट्याचे पराठे बनवायचे असल्यास ते उकडल्यावर पूर्णपणे थंड करावे किंवा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून नंतर पराठ्याचे सारण बनवावं. यामुळे पराठ्याचे सारण पातळ होत नाही आणि पराठे फुटत नाहीत. टोमॅटो सूप किंवा सार बनवताना टोमॅटोमध्ये थोडी पुदिन्याची पाने टाकून वाटावे. सार किंवा सूप खूप चविष्ट बनते. कडधान्य फ्रीजमध्ये ठेवण्या अगोदर त्यांना थोडं मीठ चोळून ठेवल्यास ते लवकर खराब होत नाहीत आणि त्यांना वाससुद्धा येत नाही. बटाटा कधी कधी जास्त कापला जातो, अशा वेळेला बटाटा पाण्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा, काळा पडणार नाही. नारळ जास्त दिवस टिकवण्यासाठी नारळाच्या शेंडीचा भाग वरच्या दिशेला राहील असा नारळ ठेवावा. नारळ जास्त दिवस टिकतात. रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी शेंगदाण्याचा कूट, नारळाचा चव मिक्सरला फिरवून रश्श्यात घालावा. याने रस्सा दाटसर तर होतोच पण स्वादिष्ट पण होतो. मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात काजू किंवा तिळाची पेस्टचा वापर करा. भाज्या कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. त्यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळतानाही वापरता येते. उकळून न घेता ही भाजी वाफेवर देखील तुम्ही शिजवू शकता. नारळाची बर्फी बनवायची असल्यास त्यात दूध न वापरता दुधाची पावडर वापरावी. यामुळे बर्फी खूपच टेस्टी बनते. पावभाजी बनवताना त्यात थोडं बीट खिसून घालावे. यामुळे पावभाजीला हॉटेल स्टाईल रंग येतो आणि पावभाजी सुद्धा पौष्टिक बनते. खोबऱ्याच्या वाट्या खराब होऊ नयेत म्हणून एकाच्या दोन वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्यात, म्हणजे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात. मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवा, म्हणजे भाजीत असलेले जंतू मरतात आणि भाजी देखील कडू लागणार नाही. पुलावसाठी मसाला तयार करताना पदार्थ कोरडे भाजून मिक्सरमध्ये दळून घ्यावे आणि हा मसाला पाण्यात चांगला उकळून घ्यावा. खळखळ मोठी उकळी आल्यावर गॅस बंद करून पाणी थंड होऊ द्यावे आणि याच पाण्यात भात शिजवावा. यामुळे मसाले तोंडात येत नाहीत आणि पुलावला छान वास आणि स्वाद देखील येतो.
बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका, हात स्वच्छ होतील. डोसा बनवताना डोश्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. कच्च्या कैरीची किंवा पुदिन्याची चटणी बनवताना थोडी राई आणि ओवा त्यात घातल्यास चटणी स्वादिष्ट बनते आणि खूप दिवस टिकते. पुऱ्या करताना पीठ मळताना त्यात थोडे बेसन घातल्यास पुऱ्यांना रंग छान येतो आणि चवीलाही छान लागतात. हिरवी मिरची भाजीत घालायची असल्यास चिरून न घालता ठेचून घालावी, यामुळे भाजी टेस्टी बनते. बटाट्याची भाजी उरली असल्यास त्यात बेसन टाकून परतून घ्या आणि गव्हाच्या पिठात हे सारण स्टफ करा, छान पराठे तयार होतील. मोड आलेल्या मटकीला वास येत असेल तर थोडं मीठ चोळून थोड्या वेळाने धुवून नंतर वापर करा, मटकीला वास येणार नाही. गवारची भाजी नेहमी हातानेच तोडावी. गवारीची भाजी बनवताना कधीही सुरीने चिरू नये. सुरीने चिरलेल्या भाजी चवीला तुरट लागते. कोणतीही भाजी बनवताना त्यात पाण्याची गरज लागली तर गरम पाणी घालावे, थंड पाणी घालू नये. यामुळे भाजीमध्ये पौष्टिक गुणधर्म नष्ट होतात आणि भाजीला तरी देखील येत नाही. पुलाव किंवा बिर्याणी बनवताना त्यात संत्र्याची साल घालावी, यामुळे पुलाव किंवा बिर्याणी खूपच टेस्टी बनते. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.